नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण tait 2025 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. tait परीक्षा 2025 यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली असून याची अंतिम तारीख आहे 10 मे. 10 मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा याबाबतची माहिती. बघा मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025, ठीक आहे. तर अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे 26 तारखेपासून आणि याची अंतिम तारीख असणार आहे 10 मे. 10 मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि तुमची एक्झाम होणार आहे 24 मे ते 5 जूनच्या दरम्यान. 24 मे ते 5 जूनच्या दरम्यान या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे आणि एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल. उपलब्ध पदसंख्या, राज्यातील शिक्षण सेवकाच्या किंवा शिक्षकाच्या रिक्त पदाची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम व बिंदू नामावलीनुसार आहे. म्हणजे जेवढ्या काही जागा रिक्त राहणार आहे त्यानुसार याच्या मेरिटनुसार भरती केल्या जाणार आहे. सध्या 2022च्या टेटची भरती सुरू आहे. तर बघा syllabus, यामध्ये फक्त तुम्हाला दोनच विषय असतात, एक अभियोग्यता आणि दुसरं बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्ताला 80 गुण आहे आणि अभियोग्यताला 120 गुण आहे. म्हणजे 120 प्रश्न आणि 120 गुण अभियोग्यताला आणि बुद्धिमत्ताला 80 प्रश्न 80 गुण, 200 प्रश्न असणार आहे, 200 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 120 मिनिटाचा. आणि महत्त्वाचं, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसतात. तर या ठिकाणी संपूर्ण syllabus दिलेला आहे, ठीक आहे. संपूर्ण syllabus नुसार पुस्तकं उपलब्ध आहे. हे जर पुस्तकं तुम्हाला मागवायची असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा आपल्या सोमेश्वर मार्गदर्शन केंद्रामध्ये पण हे संपूर्ण पुस्तक उपलब्ध आहे, त्या ठिकाणी भेट देऊन पण तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता. पेपर सेट पण उपलब्ध आहे, प्रश्नपत्रिका पण उपलब्ध आहे आणि गाईड्स पण उपलब्ध आहे, ठीक आहे. पुस्तकाच्या आधी खाली दिलेली आहे व्ह्यू प्रोडक्ट दिसत तुम्हाला, यावर क्लिक करायचं आणि जे तुम्हाला पुस्तक लागत असेल, प्रश्नपत्रिका लागत असेल, बुद्धिमत्ता लागत असेल, हे तुम्ही ऑनलाईन मागवून घ्यायचे, ठीक आहे. कारण तुमची परीक्षा लवकरात लवकरात लवकर तुम्ही तयारीला लागा. बघा, तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज भरता, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला अपलोड करावा लागेल. नंतर स्वाक्षरी तुमची अपलोड करावं लागेल. यामध्ये बघा, उमेदवाराने त्याच्या पांढऱ्या कागदावर काळ्या शाईन, लक्षात ठेवायचा, काळ्या शाईनेच स्वाक्षरी करायची. काळ्या शाईने स्वाक्षरी करून स्कॅन केलेली स्वाक्षरी अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची जे सिग्नेचर आहे काळ्या शाईनेच करायची आणि ते अपलोड करायची, ठीक आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे काळ्या शाईमध्ये तुमची सिग्नेचर लागेल. नंतर या ठिकाणी बघा, डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी, ते महत्त्वाचं आहे. उमेदवाराने त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी, ठीक आहे, 3 बाय 3 सेंटीमीटर पांढऱ्या कागदावर काळ्या किंवा निळ्या शाईमध्ये, लक्षात ठेवायचं, डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी पण तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करावी लागेल. हे तुम्ही काळ्या शाईने किंवा निळ्या शाईमध्ये स्कॅन करू शकता, पण सिग्नेचर जे आहे हे फक्त काळ्या शाईनेच अपलोड करायची.
नंतर हस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र, हे तुम्हाला प्रतिज्ञापत्र पण या ठिकाणी अपलोड करावं लागेल. आता यामध्ये बघा, काळ्या किंवा निळ्या शाईमध्ये, तर प्रतिज्ञापत्र तुम्ही जे आहे हे कोणत्याही शाईमध्ये लिहू शकता, पेनाने लिहू शकता, काळ्या किंवा निळ्या शाईमध्ये अपलोड करू शकता. हे प्रतिज्ञापत्र अपलोड करायचं. या ठिकाणी जे आहे म्हटलं आहे या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आणि ते संपूर्ण इथपर्यंत लिहायचं आणि ते स्कॅन करायचं. आणि लक्षात ठेवायचं, हे जे प्रतिज्ञापत्र आहे स्वतःच्या हस्ताक्षरातच पाहिजे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क जे असणार आहे, जे ओपन कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना 950 रुपये फी असणार आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना 850 रुपये फी असणार आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 950 आणि मागासवर्गीय 850.
अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 10 मेपर्यंत तुम्ही आपले अर्ज हे ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 24 मे ते 5 जूनच्या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. या एक्झामसाठी उपयुक्त पुस्तक कोणकोणते आहे यासाठी तुम्हाला व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करावं लागेल. संपूर्ण पुस्तकाची यादी तुम्हाला पडून तुम्ही त्या ठिकाणी ही पुस्तकं ऑनलाईन मागवून घ्यायचे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.